नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी आणि चमत्कारिक घरगुती उपाय शेअर करणार आहे, जो प्राचीन पारंपरिक औषध आणि व्यापक अनुभवांवरती आधारित आहे. हा घरगुती उपाय विशेषतः ज्यांना हाडांचं दुखणं, कडकपणा, जडपणा आणि सतत सांधेदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. ही पद्धत हळूहळू या समस्या दूर करण्यास आणि शरीराला पूर्वीचा हलकेपणा आणि चैतन्य परत आणण्यास मदत करते. जरी मी यापूर्वी विविध आरोग्य संबंधित आजार आणि समस्यांवरती व्हिडिओ बनवलेले आहेत, प्रत्येक व्हिडिओ प्रत्येकाचं तपशीलवार वर्णन करते आणि त्यांच्यासाठी असंख्य आयुर्वेदिक आणि घरगुती उपाय सामायिक करते. तथापि मी आज तुम्हाला सादर करणार असलेला घरगुती उपाय इतर कोणत्याही खूप उपायांपेक्षा खूपच सोपा आणि त्याचबरोबर प्रभावीसुद्धा आहे. ही इतकी सोपी रेसिपी आहे की कोणीही ती जास्त प्रयत्न किंवा वेळेशिवाय लवकर तयार करू शकतं. या रेसिपीबद्दल सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे त्यासाठी फक्त दोन घटक लागतात. हे दोन्ही घटक इतके सामान्य आहेत की ते तुमच्या स्वयंपाकघरामध्ये आधीच उपलब्ध असतील किंवा जवळच्या किराणा दुकानामध्ये किंवा जनरल स्टोअरमध्ये काही मिनिटांमध्ये खरेदी करता येतील. ते तयार करण्याची पद्धत देखील खूप सोपी आहे. तुम्ही सकाळ असो वा संध्याकाळ, ते दिवसाच्या कोणत्याही वेळी काम करतं आणि ते लगेच तयार करता येतं. पण मंडळी, येथे एक अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे. जर तुम्ही मी जे काही सांगते ते काळजीपूर्वक ऐकलं, प्रत्येक ओळ समजून घेतली आणि घाई न करता ती तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये अंमलात आणली तरच तुम्हाला या रेसिपीचे पूर्ण फायदे मिळतील. आता कल्पना करा की तुम्हाला तुमच्या खांद्यावर नेहमीच जडपणा जाणवत असेल, जणू काही तिथे वजन आहे. जर तुम्हाला अधूनमधून तिथे मुंग्या येणं, वेदना होत असतील, जर तुम्हाला तुमच्या गुडघ्यांमध्ये सुई टोचल्यासारखी खळबळ किंवा मग चालताना जळजळ होत असेल, जर तुम्हाला तुमच्या सांध्यांमध्ये सतत वेदना आणि कडकपणा जाणवत असेल आणि तुमच्या स्नायूंना सतत ताण, घट्टपणा आणि ताण येत असेल तर माझ्यावर विश्वास ठेवा, हा घरगुती उपाय तुमच्यासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. विशेषतः जर तुम्ही पायऱ्या चढता किंवा चालायला सुरुवात करता आणि वेदना किंवा अस्वस्थता वाढत असेल तर तुम्ही हा घरगुती उपाय नक्कीच करून पाहावा. मंडळी, जेव्हा जेव्हा आपल्या शरीरामध्ये दोन हाडे एकत्र येतात तेव्हा एक सांधा तयार होतो आणि त्या सांध्यांमध्ये एक मऊ थर असतो जो उशी म्हणून काम करतो. सामान्य भाषेमध्ये त्याला उशी म्हणतात, परंतु वैद्यकीय भाषेमध्ये त्याला उपास्थी म्हणतात. ही दोन्ही हाडांना एकमेकांवरती घासण्यापासून रोखते आणि हालचाल सुलभ करते. तथापि वयानुसार आपलं शरीर आतून कमकुवत होत आहे. हे जे सांध्यांमध्ये जी उशी आहे हळूहळू ती झिजू लागते. कधीकधी हा थर पूर्णपणे झिजतो. जेव्हा हा उशीसारखा थर निघून जातो तेव्हा दोन्ही हाडे एकमेकांवरती थेट घासत असतात, ज्यामुळे गुडघे, खांदे किंवा इतर कोणत्याही सांध्यांमध्ये तीव्र वेदना, सूज आणि अस्वस्थता येते. बरेच लोक त्यांच्या गुडघ्यांमध्ये सुई टोचल्यासारखी भावना अनुभवतात, त्यांचे खांदे कडक होतात आणि त्यांची बोटे सहज वाकू शकत नाहीत. तुम्ही कदाचित वृद्ध लोकांना असं म्हणताना ऐकलं असेल की ते पायऱ्या चढू शकत नाहीत आणि त्यांची बोटे जे आहेत त्यांची मूठ बनवू शकत नाही आणि उठून चालताच त्यांना त्यांच्या पायांमध्ये तीव्र वेदना होतात. या सर्व गोष्टी स्पष्टपणे दर्शवितात की त्यांच्या सांध्यांतील उशी जी आहे ती एकतर खूप पातळ झाली आहे किंवा पूर्णपणे झिजली आहे. मी ज्या उपायाची शिफारस करणार आहे त्याबद्दल सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते शरीरामध्ये उशी पुन्हा तयार करण्यास मदत करतं. हे जुन्या खराब झालेल्या सांध्यांची स्थिती सुधारतं आणि हाडे पुन्हा लवचिक आणि मजबूत बनवतं. मी आधी सांगितल्याप्रमाणे त्यासाठी फक्त दोन घटकांची आवश्यकता असते, पण ते कसे मिळवायचे, मिसळायचे, कसे तयार करायचे आणि कसे वापरायचे हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून मी तुम्हाला काळजीपूर्वक ऐकण्याची विनंती करते. त्यांना पूर्णपणे समजून घ्या आणि तुमच्या जीवनामध्ये त्याचा अवलंब करून त्याचा फायदा नक्की घ्या. म्हणूनच प्रथम तुम्हाला स्वच्छ आणि पूर्णपणे कोरडी काचेची बाटली घेणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही बाटली कधीही प्लास्टिकची नसावी, ती फक्त आणि फक्त काचेचीच असावी. कारण जेव्हा जेव्हा आपण कोणतंही तेल, विशेषतः पारंपरिक किंवा आयुर्वेदिक उपायांमध्ये वापरलं जाणारं तेल प्लास्टिकच्या बाटलीत साठवतो तेव्हा प्लास्टिकमध्ये रसायने हळूहळू तेलाची गुणवत्ता खराब करत असतात आणि त्याची प्रभाविततासुद्धा कमी करतात. जर तुमच्याकडे आधीच घरी मोहरीचं तेल असेल तर तुम्ही ते देखील वापरू शकता, परंतु जर परंतु जर तुम्हाला हा उपाय अधिक प्रभावी प्रभावी करायचा असेल तर मी मोहरीच्या तेलाऐवजी तिळाचं तेल वापरण्याची शिफारस करेल. तिळाचं तेल पूर्णपणे नैसर्गिक, शुद्ध आहे आणि शतकानुशतके सर्व प्रकारच्या वेदनांवरती एक शक्तिशाली उपाय मानला जातो. आयुर्वेदामध्ये तिळाचं तेल सर्वात श्रेष्ठ आणि प्रभावी मानलं जातं. प्राचीन धार्मिक आणि आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये देखील असं म्हटलं आहे की तेल हा शब्द प्रत्यक्षात तीळ या शब्दापासून आला आहे आणि इतर सर्व तेले नंतर तयार केली गेली. प्रसिद्ध आयुर्वेदिक ग्रंथ अष्टांग हृदयममध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की जो व्यक्ती दररोज संपूर्ण शरीरावरती तिळाच्या तेलाने हलक्या हाताने मालिश करतो तो आयुष्यभर गुडघेदुखी, सांधे कडक होणं, शरीराच्या कोणत्याही भागांमध्ये वेदनांपासून मुक्त राहतो. म्हणून मंडळी, मी तुम्हाला या घरगुती उपायामध्ये मोहरीच्या तेलाऐवजी तिळाचं तेल वापरण्याचा सल्ला देईन, जेणेकरून त्याचे परिणाम जलद आणि खोलवर होतील. आता मंडळी, हा घरगुती उपाय पूर्णपणे पूर्ण करण्यासाठी आपल्याला आणखी एक अतिशय महत्त्वाचा आणि शक्तिशाली घटक आहे, तो म्हणजे ओवा. तर ओवा हा भारतीय स्वयंपाकघरातील एक चमत्कारिक मसाला आहे जो प्रामुख्याने त्याच्या पचन फायद्यांसाठी ओळखला जातो. त्यात असलेले थायमॉल पचनक्रिया उत्तेजित करतं, म्हणून ते गॅस, अपचन, पोटफुगी आणि पोटदुखीपासून त्वरित आराम देतं. शिवाय ओवा सर्दी, खोकला आणि श्वसन समस्या जसं की नाक बंद होणं, कफ कमी करण्यासाठी खूप प्रभावी आहे. रेचक असल्याने ते सांधेदुखी आणि कडकपणा कमी करतं आणि चयापचय सुधारून वजन कमी करण्यास देखील मदत करतं. थोडक्यात ओवा हा एक शक्तिशाली घरगुती उपाय आहे जो पोटाच्या पोटाच्या समस्यांपासून श्वसन समस्या आणि वेदनांपर्यंत विविध आरोग्य फायदे देतो. परंतु सम आजकाल लोक बंद झालेले नाक साफ करण्यासाठी किंवा शरीरातील ऑक्सिजनची पातळी सुधारण्यासाठी अजवाईन म्हणजेच ओव्याचा वापर करत आहे. से अजवाईनबद्दल सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते आपल्या श्वासोच्छ्वासाची क्षमता सुधारतं आणि आपल्या फुफ्फुसांना बळकटी देतं, शरीर ताजं आणि उत्साही ठेवतं. तथापि या खास घरगुती उपायामध्ये आपण केवळ ओव्याचा वापर सांध्यांतील वेदना, सूज आणि कडकपणा कमी करण्यासाठी करू, जेणेकरून ते कोणत्याही हाडांच्या समस्यांना खोलवर आराम देऊ शकेल. आता तुम्हाला फक्त एका मोटारमध्ये मूठभर ओवा आणि पेस्टल किंवा मग एखाद्या मजबूत वस्तूमध्ये हलक्या हाताने कुस्करून घ्यायचे आहे, जोपर्यंत ती बारीक पावडर बनत नाही. कोणतेही खडबडीत तुकडे शिल्लक नाही याची खात्री करायची आहे. मिक्सरमधून तुम्ही काढून घेऊ शकता. पावडर तुम्ही पूर्वी तिळाच्या तेलाने भरलेल्या त्याच स्वच्छ कोरड्या काचेच्या बाटलीत घाला. यानंतर बाटली घट्ट बंद करा आणि काही मिनिटे हलक्या हाताने हलवा, जेणेकरून ओवा पावडर आणि तेल पूर्णपणे मिसळून एक समान मिश्रण तयार होईल. आता तयार केलेलं तेल किमान एक तासासाठी तेजस्वी सूर्यप्रकाशामध्ये ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर उन्हाळा असेल तर हे सोपं होईल, कारण सूर्याची किरणे जोरदार आणि प्रभावी असतात. तथापि जर हिवाळा असेल किंवा आकाश ढगाळ असेल आणि सूर्य कमी असेल तर हे थोडं कठीण असू शकतं. अशा परिस्थितीमध्ये ज्या दिवशी सूर्य थेट त्यावर पडेल त्या दिवशी बाटली सूर्यप्रकाशामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. एक तासाच्या प्रदर्शनानंतर तेल पूर्णपणे प्रभावी आणि तयार होईल. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे तेल कधी आणि कसं वापरायचं हे समजून घेणं, जेणेकरून त्याचा परिणाम सर्वात जास्त काळ टिकेल. हे तेल लावण्याची सर्वोत्तम वेळ सकाळी किंवा दिवसा आहे. संध्याकाळनंतर किंवा झोपण्यापूर्वी हे तेल लावू नका, कारण त्यावेळी शरीराचं तापमान कमी होतं आणि त्याचा परिणाम कमी तीव्र असतो. जेव्हा तुम्ही हे तेल लावणार असाल तेव्हा दोन्ही तळहातांवर भरपूर प्रमाणामध्ये घ्या आणि त्यांना हळूवारपणे एकमेकांवरती घासून घ्या. जेव्हा तुम्हाला तुमच्या तळहातांमध्ये थोडीशी उष्णता जाणवते तेव्हा वेदना, सूज आणि कडकपणा जाणवणाऱ्या भागामध्ये तेल लावायला सुरुवात करा. तुम्ही हे तेल तुमच्या गुडघे, खांदे, कंबर, पाठ किंवा कोणत्याही सांध्यांवरती लावू शकता. हळुवारपणे मालिश करायला विसरू नका. जबरदस्तीने मालिश करायची नाही. हे तेल खोलवर जातं आणि त्याचा परिणाम दाखवू लागतं. ते तयार करणं जितकं सोपं असेल तितकंच त्याचा परिणाम खोलवर आणि अधिक टिकाऊ असेल. आता जर तुम्हाला या तेलाची ताकद टिकवायची असेल तर दररोज बाटली किमान अर्धा तास सूर्यप्रकाशामध्ये ठेवणं आवश्यक आहे. अर्धा तास संपल्यानंतर बाटली घरात परत घ्या आणि तेल दररोज सूर्यप्रकाशातून ऊर्जा शोषून घेत असल्याने ते सूर्य उपचाराचे गुणधर्म प्राप्त करतं. यामुळे त्याचे औषधी गुणधर्म अधिकच वाढतात, ज्यामुळे ते शरीरामध्ये अधिक जलद काम करू शकतात. जर तुम्हाला जुनाट आणि दीर्घकाळापासून असलेल्या वेदना कमी करायच्या असतील तर तुम्हाला इतर काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. उदाहरणार्थ, झोपण्यापूर्वी कधीही दही, लस्सी किंवा आंबट पदार्थ खायचे नाही. तसेच राजमा, तुरीचे वाटाणे, बटाटे, फुलकोबी आणि पांढरा भात यासारखे पदार्थ कमी प्रमाणामध्ये सेवन करण्याचा प्रयत्न करा.
कारण हे सर्व शरीरामध्ये वात घटक वाढवतात. जेव्हा वात शरीरामध्ये वाढतो तेव्हा सांध्यांतील नैसर्गिक ओलावा सुकू लागतो आणि हाडांमधील उशी म्हणून काम करणारा जो भाग आहे तो कमकुवत होतो आणि हळूहळू झिजू लागतो. म्हणून वात वाढवणारे पदार्थ टाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त काही सोपे घरगुती उपाय आहेत जे शरीरातील अतिरिक्त वात किंवा बारा जो आहे तो काढून टाकण्यास मदत करू शकतात. सर्वात प्रभावी म्हणजे मेथीचे दाणे. झोपण्यापूर्वी दररोज रात्री एक चमचा मेथीचे दाणे पाण्यामध्ये भिजवा. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा भिजवलेल्या बिया पूर्णपणे चावून खा आणि त्या रिकाम्या पोटी खा. शरीरातील अतिरिक्त गॅस, फुगणे किंवा मग जडपणा दूर करण्यासाठी ही पद्धत खूप प्रभावी आहे. त्यामुळे सांधे दीर्घकालीन आरोग्य राखलं जातं. आणखी एक साधे पण शक्तिशाली योगासन म्हणजे पवनमुक्तासन. जर तुम्ही हे आसन दिवसातून एकदा किंवा दोनदा हळुवारपणे केलं तर शरीरातील अतिरिक्त हवा बाहेर पडते, तुमचं पोट हलकं वाटतं आणि सांधेदुखी हळूहळू कमी होते. मंडळी, या अनोख्या आणि प्रभावी घरगुती उपायामध्ये तुम्ही या तीन घटकांचा व्या वापर निर्देशानुसार केला आणि दररोज त्यांचा नियमित सराव केला तर तुम्ही तुमच्या शरीरातील सर्वात जुने आणि सर्वात हट्टीसुद्धा रोग काढू काढून टाकू शकता. तुम्ही वर्षानुवर्षे होणाऱ्या वेदनांपासून पूर्णपणे मुक्त होऊ शकता आणि निरोगी, उत्साही आणि वेदनामुक्त जीवन जगू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच आरोग्यदायी टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.